नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, कुठलीही गुंतवणूक, सेविंग, प्रॉपर्टी हे वेळ आल्यास आपल्याला मदत करत नाही. त्याचं कारण सांगतो. तुमच्याकडं घर आहे आणि अडचण आली तर विकत नाही योग्य किमतीला. समजा सोनं असेल तर आपल्याला नुकसान होतं मोडल्यानंतर. आपल्याकडं कुठली प्रॉपर्टी असेल, कार असेल, कुठली संपत्ती आपल्याला एमर्जन्सी टायमिंगला, अडचणीच्या काळात मदत करत नाही. मित्रांनो, त्याचं व्हॅल्युएशन कमी केलं जातं, परंतु एमर्जन्सी काळात इन्शुरन्सच कामाला येतो, मग मेडिकल असो किंवा लाईफ असो. मित्रांनो, एमर्जन्सी लाईफमध्ये कधी येईल कुणाला सांगता येत नाही आणि एमर्जन्सी आल्यानंतर तुम्हाला ही खरेदी करता येत नाही. ही खरेदी करण्यासाठी काही क्रायटेरिया असतो, काही नियम अटी असतात, काही त्याचे तरतुदी असतात मित्रांनो. आणि हे 99% लोक ह्या गोष्टीला मान्य करत नाहीत. मित्रांनो, आयुष्यामध्ये एमर्जन्सी संकट कधी येईल सांगता येत नाही आणि आल्यानंतर आपण जे कमवलेला पैसा आहे तो आपल्याला कमी पैशामध्ये प्रॉपर्टी असेल, कार असेल, गोल्ड असेल, सोनं असेल किंवा FD तोडायची असेल किंवा कुठलीही सेविंग, ही पूर्ण आपल्याला मदत होऊ शकत नाही. त्याच्यामध्ये खूप मोठं नुकसान होतं, डिडक्शन होतं. मित्रांनो, इन्शुरन्समध्ये उलट आहे त्याच्या. एक आपण जर 5,000 रुपये भरत असेल महिन्याला तर 20 लाख रुपये दिले जातात. म्हणजे बघा, हे लक्षात घ्या, हा गुंतागुंत न समजल्यामुळंच लोकांचं नुकसान होतं मित्रांनो. आणि इन्शुरन्स घेताना प्राईस जास्त आहे असं म्हणतात, कारण प्राईस ही कशावर ठरते मित्रांनो? तुमच्या गरजेवर, आतल्या कंटेनवर. कुठल्याही वस्तूची किंमत कशी ठरते? जसं बघा, आता आपण रिक्षामध्ये रात्रीचं भाडं जास्त असतं, अंतर तेवढंच असतं, कारण एमर्जन्सी गरज आहे आणि टायमिंग वेगळं आहे. तसं एमर्जन्सी गरज आणि तिथलं आतलं कंटेन ह्याच्यावर प्राईस ठरत असते मित्रांनो. म्हणून तर नेहमी प्राईस हे आपल्या हातात नसतं. जसं एखाद्या हॉस्पिटलमध्ये आपण काय करतो, जास्त पैसे आहे म्हणतो आणि एमर्जन्सी आली तर तिथं जास्त पैसे काय, पैशाचं त्यावेळेस आपण विचार करत नाही, फक्त आपण त्याला चांगली ट्रीटमेंट द्या असं म्हणतो आणि दुरुस्त झाल्यानंतर त्याच हॉस्पिटलला आपण शिव्या देतो. मित्रांनो, हे असं सगळीकडे घडतं. मला एक सांगायचे की एमर्जन्सी आल्यानंतर माणसं प्राईसचा विचार करत नाहीत. तर रात्री विचार करतात का डबल रिक्षाला भाडं द्यावं लागतं. कुठल्याही वेळेला एमर्जन्सी आल्यानंतर, आणि एमर्जन्सी कोणाच्या हातात नाही, म्हणून इन्शुरन्सचा प्रीमियम कधीही जास्त नसतो मित्रांनो. जसं 1,000 रुपये महिना बचत केली सेविंग तर आपल्याला 5 लाखाचा बॉन्ड मिळतो. 5 लाख जास्त आहे की 1 लाख 1,000 रुपये जास्त आहेत. किंवा मेडिक्लेमच्या बाबतीत 15-20 हजाराचा हप्ता असतो, परंतु 5 लाख रुपये लिहून दिलेले असतात. मला एक सांगायचे की आपण आपल्या गरजेनुसार आपण त्याचा वापर करतो असं होत नाही. गरजा कधी निर्माण होतील, एमर्जन्सी अडचण कधी येईल ही सांगता येत नाही. त्यासाठी इन्शुरन्स हे आपण पहिलं घेऊन ठेवला पाहिजे आणि जास्तीत जास्त घेतला पाहिजे. कधीही खरेदी करता येत नाही मित्रांनो. मार्केटमध्ये तुम्ही वस्तू कधीही खरेदी करू शकता.
परंतु इन्शुरन्स कधीही खरेदी करता येत नाही. तेव्हा ज्यावेळेस तुम्हाला गरज असते त्यावेळेस इन्शुरन्स कधीही मिळत नाही किंवा आपल्याला पाहिजे तेवढा मिळत नाही. रोज आपल्याला इन्शुरन्सच्या बाबतीत आपण रोज दुरावत आहोत. लक्षात घ्या, इन्शुरन्स आपल्याला उद्या मिळेल का नाही हे पण सांगता येत नाही आणि आम्ही सांगायला गेल्यानंतर त्यांना महत्त्व वाटत नाही किंवा आम्हाला ते टाळटाळ करतात. मित्रांनो, इथंच चूक होते. आपल्याला एखाद्या व्यक्ती पॉलिसी घ्या म्हणतो म्हणजे तुम्ही पात्र आहेत आणि आपली पात्रता आपणच अपात्र होतो, आपणच आपल्याच कर्मानं आपलाच घात होतो. म्हणून तर मी म्हणतो कर्म श्रेष्ठ आहे. जात, धर्म, प्रांतभेद, वर्णभेद हे काही नाही, हे थोतांड आहे मित्रांनो. कुठलाही माणूस जन्मता त्याची जात येत नाही सोबत किंवा वर्ण, प्रांतभेद काही नसतं. हे आपण मानवनिर्मित केलेलं एक फार ह्याला काहीच महत्त्व नाही मित्रांनो. प्रत्येक माणूस ग्रेट आहे, विचार ग्रेट असतात, कर्म ग्रेट असतं, त्याच्यापेक्षा पुढे काही नाही. कारण जन्मता कुठली जात माणसाच्या जन्मताच असे परमेश्वरानं किंवा निसर्गानं असे काही चिठ्ठी दिलेली नाही. हे सगळं लबाड आहे. धर्म, जात, प्रांतभेद असं काही नसतं. फक्त तुमचे ब्रँडेड विचार आणि कर्म ब्रँडेड पाहिजे आणि योग्य वेळी तुम्ही योग्य निर्णय घेऊन काम केलं पाहिजे, तर स्वतःचा फायदा होईल, समाजाचा, देशाचा. आता हे लोक, बरेच लोक अडचणीत काय येतात त्याचं कारण आहे वेळेत त्यांनी ते सावध झालेलं नाही. जसं मी नेहमी सांगतो ना, एक मार्क तुम्हाला थोडा मेहनत करून मिळतो, परंतु तोच एक मार्क कमी असल्यामुळं 10-20 लाख रुपये तुम्हाला डोनेशन द्यावं लागतं, नोकऱ्या जातात. मित्रांनो, वेळेचं महत्त्व, कुठलाही माणूस ॲक्सिडेंट होतात बघा, थोडाच फरक असतो ना, किती असतो, 2-3 इंच अंगावून गाडी गेली आणि बाजूने गेली तर किती फरक पडतो. म्हणजे मला सांगायचं की इमर्जन्सी जी असते, संकटं जी असतात ते कशी येतील सांगता येत नाही. आत्तापर्यंत जे पृथ्वीवर एवढे हाहाकार माजले, भूकंप झाला, कोरोना आला होता, वादळ असतं, रेल्वे अपघात असतात, रोड ॲक्सिडेंट असतात, अनेक काही अतिवृष्टी असते. ही संकटं जी काही माहीत नसतं, मग माहीत असतं तर हे एवढा अनर्थ झाला नसता ना. तसं कुणालाच काही कळत नाही मित्रांनो. हे निसर्गाचं चक्र आहे, त्याच्यात काय होईल सांगता येत नाही. फक्त आपल्याला काय करायचं हे नक्की माहीत आहे आणि चांगलं नक्की केलं पाहिजे, चांगलं फायदा होतो, हे पेपरवर लिहून आहे. मित्रांनो, इन्शुरन्सच्या बाबतीत खूप अनावस्था आहे. शिकलेले लोकंसुद्धा काय म्हणतात, बघू नंतर, सहज टाळलं जातं. मित्रांनो, हे सहज टाळण्यासारखं काम नाही. ह्याच्यात फार मोठं संकट दडलेलं आहे. ह्याच्यात पूर्ण आपलं जीवन उद्ध्वस्त होतं. आपण जर वेळेत नाही घेतलं तर काय होतं, मनशांती पण नष्ट होते, आर्थिक नुकसान होतं आणि ते भरून काढण्यासाठी हे प्लॅन केलेले आहेत मित्रांनो. एखादा व्यक्ती हॉस्पिटलमध्ये खिशात पैसे असेल आणि ट्रीटमेंट घेतली तर घरी आल्यानंतर सुद्धा टेन्शन येतं त्याला की माझे पैसे गेले, माझे पैसे एक वेळाच गेलेले असतात, परंतु 100 वेळा माणूस विचार करतो आणि त्याच्यातनं मानसिक तणाव निर्माण होतो. मित्रांनो, सुख शांती प्राप्त करायची असेल तर इन्शुरन्स प्रॉडक्ट खूप गरजेचं आहे.
कारण कसं, अन्न, वस्त्र, निवारा ह्या कंपल्सरी गरजा आहेत. त्याच्यात प्राईस आपण बघतो का? आणि बघितलं तर काय होईल बघा, अन्नच खायचं नाही, कपडेच घालायचे नाही आणि रोडवर झोपायचं, काय होईल? अन्न, वस्त्र, निवारा हे ते कॅटेगरी, त्याच्यात हलक्या भारी तो भाग वेगळा आहे, परंतु आवश्यक आहे. आपल्याला आवश्यकताच कळत नाही, म्हणून इन्शुरन्सचं महत्त्व कळत नाही आणि इन्शुरन्सला सहज टाळलं जातं. मित्रांनो, थोडे भरून जास्त मिळायचं हे एक पैशाची खाण आहे मित्रांनो. हे एक साठा आहे मोठा, गुप्त साठा म्हणतो आपण, त्याच्यात माहीत नाही. आता इथं तर आपण पेपरवर लिहून दिले, 1000 भरले की 5 लाख रुपये. मित्रांनो, मॅजिकल कॉन्ट्रॅक्ट आपण जर टाळत असाल तर नक्कीच जीवनात संकट येणार. तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या हातानं तुमचं वाटोळ होणार. मित्रांनो, लक्षात घ्या, इन्शुरन्सच्या बाबतीत हलगर्जीपणा. आता बरेच लोक म्हणतात इन्शुरन्स घ्यायचं टायमिंग काय होईल काय, आपल्यालाच माहिती कळायला लगेच घेतलं पाहिजे, कारण पुढच्या क्षणाला आपल्याला मिळेल का नाही सांगता येत नाही. कारण डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज हे कोणाच्या हातात नाहीत. उद्या काय घडणार हे कोणालाही कळत नाही मित्रांनो. आणि जसं घराला आपण कुलूप लावतो, मोबाईलला स्क्रीन गार्ड लावतो, गाड्याला ब्रेक लावतो, आपण करतो का नाही? उन्हाळा असेल तर आपण काय करतो? AC लावतो. हिवाळा असेल तर स्वेटर घालतो. मित्रांनो, पावसाळा असेल तर छत्री घेतो. ह्या गोष्टी का करतो मग? कारण पाऊस कधी पडेल, ऊन कधी पडेल आणि हिवाळा कधी चालू होईल हे ऋतू ठरलेलेच आहेत, परंतु आयुष्यामध्ये इमर्जन्सी कधी येईल माहीत नाही, कुठल्या टायमिंगला, कुठल्या तारखेला. आणि आपल्याला संकट, जन्म आणि मृत्यू हे सत्य गोष्टी आहेत. फक्त कधी जन्म होणार आणि कधी मरणार हे माहीत नाही, असत्य आहे, म्हणजे आपल्याला माहिती नाही, पण ह्या नक्की गोष्टी आहेत. आणि मधलं अंतर जीवन आहे, जीवन हे धोकादायक असतं. काही वाईट घटना घडून येईन, घडल्या तर आपल्याला काय, if, LIFE life, life L म्हणजे सुरुवात होते आणि ई म्हणजे एंड. तर ह्यामधलं if म्हणजे काही झालं तर फार मोठा आहे मित्रांनो ह्याचा अर्थ. लाईफचा अर्थ आहे LIEF, L म्हणजे स्टार्ट आणि ई म्हणजे एंड, आणि मधलं if म्हणजे जर तर काही घडलं तर. तर जर तर फार मोठं असतं मित्रांनो, काही घडलं तर काय प्लॅनिंग. आणि 99% लोकांकडे प्लॅनिंग नसतं, असलं तर ते कमजोर असतं मित्रांनो, कारण एमर्जन्सी कितीची येणार आहे माहिती नसतं. आणि लोक प्राईसचा विचार करतात मित्रांनो. काय काय लोक जास्त प्रीमियम आहे म्हणून मेडिक्लेम भरत नाही किंवा LICच्या पॉलिसी काढत नाहीत. काय काय लोक रिटर्नचा विचार करतात. मित्रांनो, कुठलीही इन्व्हेस्टमेंट आहे मला सांगा, SIP, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन, कुठली गुंतवणूक तुम्हाला फ्युचरमध्ये गॅरंटी देते मला सांगा. कधी कधी घर आपण 50 लाखाचं घेतलं ते 50 लाखाला विकत नाही. सोन्याचं तसंच आहे, प्रॉपर्टीचं तसंच आहे. बचत आपली कधी संपून जाईल सांगता येत नाही मित्रांनो. इन्शुरन्समध्ये फ्युचर पॉवर असते मित्रांनो, आणि फ्युचर पॉवर आपणच आपली गमावत असतो. जसं एखाद्या टायरमध्ये हवा नसेल तर गाडी चालते का? गाडी सगळी चांगली असते, पण तो हवेचं महत्त्व किती आहे तसं आहे. आपल्या जीवनातली आपण हवाच काढून टाकतो आणि त्याच्यामुळं आपलं जीवन स्टॉप होतं आहे. रनिंगमध्ये असलं थांबतं सगळं. इन्शुरन्स ज्याच्याकडं नाही ना त्याचं जीवन उद्ध्वस्त होतं, मेंटली आणि फायनान्शियली दोन्ही पण लॉस होतो. कारण एकावर एक डिपेंड असतं, सायकल असते मित्रांनो. एक गोष्ट घडली की दुसरी ऑटोमॅटिक घडत असते, हे निसर्गाचा नियम आहे. जसं पेरणी नाही केली तर गवत उगवतं, आणि शाळेत नाही गेलं की नापास होतो, अभ्यास नाही केला की नापास होतो, जेवण नाही केलं की भूक लागणार आणि मरणार, ट्रीटमेंट नाही घेतली तर व्याधी वाढणार आणि डेथ होणार. ह्या अशा काही गोष्टी आहेत मित्रांनो. आपण थोडं काळजीपूर्वक, सध्याचा काळ तर निर्धास्त झालेला आहे, चिंता राहिली नाही आणि प्लॅनिंग करायला लोक खूप दुर्लक्ष करतात. दुर्दैव वाईट आहे मित्रांनो, पुढचा काळ फार कठीण आहे आणि प्रत्येकाला हिशोब मोजावा लागेल, हे निसर्गाचा नियम आहे. जैशी करणी वैशी भरणी असते मित्रांनो. आपणच आपल्यावर अत्याचार अन्याय करतो, कारण आपण सेक्युरिटी घेऊन चालत नाही. आता रोडवर पण बघा, लोकसंख्या वाढल्यामुळे माणसाचं व्हॅल्यूच कमी झालेलं आहे. कुणी कुणाला बोलत नाही, माणसाची किंमत राहिली नाही. माणसाला स्वतःच्या जीवनापेक्षा पैशाचं महत्त्व जास्त वाटते. आता बघा, इन्शुरन्स करत नाहीत म्हणजे प्रोटेक्शन नाही. जसं घराला आपण कुलूप का लावतो गोदरेजचं 100 रुपयाचं कुलूप लावण्याऐवजी आपण त्याच साईजचं कुलूप आपण 1000 रुपयाला घेऊन लावतो. का लावतो? म्हणजे निर्जीव वस्तूची किंमत कळते पण आपली कळत नाही. आणि आपण निर्जीव वस्तू आपण तयार केल्या, लक्षात घ्या. बेस तयार करा, बेस बघा आपण काय करतोय, बेसच सोडून देतो आणि दुसरीकडेच महत्त्व देतो. त्याच्यामुळे आपल्याला फार फार वाईट दिवस येतात. परत जे पूर्वीचे दिवस कधीच येत नाहीत मित्रांनो. निसर्गाचं चक्र आहे. आपल्याला प्रत्येक वेळेस गेलेला दिवस बरा म्हणायची वेळ काय येते, कारण निसर्गाच्या ह्या चक्रामध्ये प्रत्येक गोष्टीला लाईफ आहे, सजीव आणि निर्जीव. आणि ते लाईफ संपत चाललं की त्याचे परिणाम वेगवेगळे असतात. जसं लहान मुलं असतं, 2 रुपयाचा बॉल दिला तर ते खुश होतं, परंतु मोठ्या माणसाला, रिटायर माणसाला 2 रुपयाचा बॉल दिला तर चालेल का? त्याच्या गरजा वेगळ्या आहेत. जसं वय वाढत तसं त्याच्या नीड गरजा वेगळ्या असतात आणि त्या गरजेसाठी प्लॅनिंग करणं गरजेचं आहे मित्रांनो. प्रॉब्लेम काय येतो मग, बराच अंतर चालल्यानंतर जीवनाचं आपल्याला चुका आपल्या का लक्षात येतात आणि त्याचे परिणाम का भोगावे लागतात, त्याचं कारण आहे. कारण प्रत्येक वेळेनुसार त्याची गरज वेगळी असते, नीड. जसं दिवसा आपल्याला जसं प्रवास करायचं असलं वाहनं भरपूर मिळतात, रात्री कमी असतात, म्हणून रात्र पडल्यास जास्त चार्जेस द्यावं लागतात. किंवा आपण तत्कालचं तिकीट काढतो रेल्वेचं, जास्त पैसे द्यावं लागतात आणि एवढे पैसे देऊन पण आपल्याला कन्फर्म तिकीट मिळेल माहीत नाही. जीवनाचा प्रवास असाच आहे मित्रांनो. इन्शुरन्स तुम्हाला एमर्जन्सी आल्यानंतर कधीही मिळणार नाही आणि किती मिळेल हे पण सांगता येत नाही. जरी आपल्याकडं मिळत असेल तर जसं जसं वय वाढेल तसं इन्शुरन्स आपल्याला कमी मिळतो आणि सहजासहजी मिळत नाही. म्हणजे जी सोपी गोष्ट आहे ती अवघड होत जाते मित्रांनो. मला एवढंच डीपमध्ये सांगायचे की आपल्यावर संकट आपण आणू नका, कारण आपण मानवनिर्मित संकट वेगळं आहे, निसर्गाचं संकट वेगळं आहे. निसर्गाचं एवढं संकट नसतं, मानवनिर्मित जास्त असतं. कारण मानवी चुकामुळंच जास्त मोठं संकट होतं आणि ती सुटत नाही आणि त्याच्यात क्रशिंग होतं मित्रांनो. जसं काही धरणं फुटतात, त्याच्या अगोदर डागडुजी केली जात नाही, धरणाचं बांधकाम मजबूत नसतं. किंवा आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपण पैसे कमवून पैशाचा प्रॉब्लेम येतो. म्हणजे काय, जसं धरणाची दारं नाही अडवली तर पाऊस पडून आपल्याला पाणी प्यायला मिळणार नाही, अशीच अवस्था. आपण पैसे कमवतो, इन्कम फ्लो चालू असतो आणि इन्कम फ्लो चालू असताना माणसाला गरज पडत नाही पैशाची, म्हणून तर लोकं टाळाटाळ करतात. ज्यावेळेस इन्कम बंद झालं त्यावेळेस तुम्हाला सगळे मार्ग बंद होतील.
आणि आपलं महत्त्वच कमी होईल आणि संकटाचा डोंगर चालू होईल. बऱ्याच वेळेस असंच होतं, लढाई की दिन खाडे म्हणल्यासारखं. आपल्याला जी खरी जीवनाची लढाई आपलं इन्कम बंद झाल्यानंतर असते आणि त्याच्यासाठी कोणी प्लॅनिंग करत नाही. बरेच लोकं करत नाही. आधी 1% सुद्धा लोकांकडे प्लॅनिंग नाही रिटायरमेंटचं, आणि सरकारच्या नोकरीत सुद्धा पेन्शन नाही आता. म्हणजे आपण जर आपली काळजी नाही तर सरकार काय करणार, म्हणून तर सरकारने बंद केली पेन्शन. कारण आपल्या जीवनाची आपल्यालाच काळजी नाही आणि जे सांगतात लोकं त्यांना पळवून लावलं जातं, बघू नंतर म्हणतात. आणि काय होतं, कुठलीही गुंतवणूक असू द्या, म्युच्युअल फंड, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन, त्याच्यामध्ये तुम्हाला एवढी मोठी पॉवर मिळत नाही मित्रांनो. मॅजिकल पॉवर आहे. आपण 2 रुपयाची औषधाची गोळी घेतली तर तेवढंसुद्धा दुरुस्त होईल गॅरंटी नाही, आणि मागू पण शकत नाही, आणि व्यवहार तर आपण करतो आणि तर सगळी गॅरंटी असताना आपण करत नाही. ह्याचा अर्थ काय होतो, आपण आपल्यावर संकट निर्माण करतो आणि संकटामध्ये क्रश झाल्यावर नंतर पश्चाताप होतं आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीचं महत्त्व कळतं. मित्रांनो, वेळ निघून गेल्यावर महत्त्व कळून काही उपयोग होत नाही. वेळ ही कुणासाठी थांबत नाही. घड्याळाचे काटे फिरत असतात. तुम्ही काही करा, चांगलं करा, वाईट करा, तसं ते घड्याळ काम करते, आपलं आपण केलं पाहिजे. आणि घड्याळाच्या काट्याचा, वेळेचं जर आपण महत्त्व नाही जाणलं तर वाईट वेळ नक्की येते. मित्रांनो, LIC of इंडियाची पॉलिसी इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे आणि मेडिक्लेम पॉलिसी म्हणजे लॉस ॲग्रीमेंट आहे. आपण दोन्ही केलं पाहिजे. पैसे कमवायचं पण, कमवले पण पाहिजेत आणि संकट आल्यानंतर आधार पण मिळाला पाहिजे. म्हणून दोन्ही पॉलिसी फार गरजेचे आहेत. आणि छोटीशी पॉलिसी करतात लोकं, त्याच्यामुळं काही उपयोग होत नाही. जसं महागाई वाढेल तसं आपण रेट जास्त देतो का नाही? पूर्वी 1 रुपयाला चहा होता, आता 10 रुपयाला आहे की नाही? देतो का नाही 10 रुपये? तिथं गपचूप आपण व्यवहार करतो. आणि आपण आपल्याला जर कोणी फ्युचरच्या बाबतीत सांगितलं तर आपण त्याला अनेक गोष्टी म्हणतो. आपण म्हणतो किंमत जास्त आहे, गरजच नाही. मित्रांनो, हे आपणच आपल्यावर रचलेलं मोठं कट कारस्थान आहे. कारण आपल्या विचारामध्येच बरंच काही नुकसान दडलेलं आहे, विचारामध्ये प्रॉफिट पण आहे. हे प्रत्येक वेळोवेळी कळतं. जसं वेळ आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्याला ह्याचं महत्त्व समजतं. आणि जसं एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षणाला पैसे नसतात आणि मोठा झाल्यानंतर त्याच्याकडे पैसे येतात परंतु शिक्षण घेता येत नाही, तसं प्रत्येक वेळेनुसार आपल्याला संधी मिळत असते, त्याचं सोनं करायचं आपल्या हातात असतं आणि आपल्याला प्रॉपर टायमिंगला योग्य सांगणारा माणूस पाहिजे आणि त्याच्यातनंच आपला विकास होतो. विकास म्हणजे काय? आता एक माणूस खूप विद्वान होतो आणि एकाला काहीच कळत नाही, याचा अर्थ काय? त्याने वेळ वाया घालवलेला आहे आणि वेळ त्याचा जातो तेव्हाच त्याला कोणी दोन गोष्टी असतात, त्याला कोणी सांगणारा मिळाला नसतो किंवा माहिती असून आपण करत नाही. दोनच गोष्टी, तिसरी गोष्ट असूच शकत नाही. माणूस जे महान बनतो, ग्रेट, पैशाच्या बाबतीत किंवा ज्ञानाच्या बाबतीत, तो दोन गोष्टीनं बनतो. एक तर कोणी सांगणारा मिळाला पाहिजे आणि सांगितलेलं ऐकलं पाहिजे. जर तुम्हाला सांगणारा पण मिळाला नाही, तुम्ही कोणाचं ऐकलं पण नाही, तर आपलं नक्की नुकसान होतं. आयुष्य असंच आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. पवार बाळासाहेब. जीवन आनंदी करण्यासाठी, जीवनाला सुरक्षित करण्यासाठी खरी आर्थिक प्रगती करण्यासाठी आणि पिढ्यानपिढ्या पुढच्या पिढीला आपल्याला चांगलं काही द्यायचं असेल ग्रेट, तर आपल्याला प्लॅनिंग करावंच लागेल. नाहीतर बरेच लोक एक्सपायर होतात आणि त्याच्यानंतर पैशाचा इतका प्रश्न होतो की ती गरिबी निघून जातच नाही, पिढ्यानपिढ्या राहते. गरिबी ही विचारात आहे मित्रांनो, गरिबी ही कर्मात आहे, नशिबात नाही. नशिबाचा जन्म कर्मात न होतो. बऱ्याच लोकांना कर्म चुकीचं करतात आणि नशिबावर दोष देऊन आपण कसं निर्दोष आहे हे सिद्ध करायचा प्रयत्न करतात. 99% जो माणूस चुका मान्य करून दुरुस्त करतो तो ग्रेट होतो. आणि जो चुकावर आपण जे चर्चा करतो आणि चुका कशा होतात दुसऱ्याच्या हातून आणि आपण किती ओके आहे हे जे दाखवणारे माणसं कधीच भविष्यात पुढे जात नाहीत मित्रांनो. नेहमी आता इन्शुरन्समध्ये इतकी पॉवर आहे, पॉवरफुल प्रॉडक्ट आहे, त्याचं महत्त्व कळत नाही किंवा वेळ आलेली नसते. म्हणून आता कुठली माणूस व्यवहार का करतो, गरज असल्यानंतर. आता गरजच नाही ना, आपलं उत्पन्न चालू आहे आणि उत्पन्न चालू असताना उत्पन्न बंद झाल्यावर आपल्याला उत्पन्न येईल असं प्लॅनिंग करावं लागतं. आता पुन्हा कळून तर उपयोग आहे, कारण इन्कम बंद झालं, वय 60 झालं तर पगार यायचा बंद होतो किंवा व्यवसाय आपण करू शकत नाही, मग पैशाचं प्लॅनिंग करू शकत नाही. पैशाचं प्लॅनिंग कधी केलं पाहिजे? पैसे असताना केलं पाहिजे. आता इन्शुरन्स कधी घेतला पाहिजे? आपली हेल्थ चांगली असताना. आणि हेल्थ पण बिघडत जाते आणि पैसे पण संपायचं बंद होतं. म्हणजे कसं होतं बघा, 100% संकट प्रत्येकाच्या लाईफमध्ये आहे. फक्त समजण्यावर आहे आणि प्लॅनिंग करण्यावर आहे आणि प्लॅनिंग स्ट्रॉंग करण्यावर पण आहे. बरेच लोक वीक प्लॅनिंग करतात. आता बरेच लोक काय म्हणतात, तुम्ही लई जास्त वेळा सांगितलं म्हणून आम्ही पॉलिसी घेतली, म्हणजे त्याचं महत्त्वच कळालं नाही. महत्त्व कळालं नसतं तर काय होतं, आपण ॲक्शन उचलत नाही. आता भूक लागल्यानंतर अन्नाची किंमत कळते किंवा अन्न गोड लागतं, तसंच आहे. तर इन्शुरन्सच्या बाबतीत अशीच परिस्थिती आहे. इन्शुरन्सचं महत्त्वच कळत नाही आणि कळालं तर टाळाटाळ केली जाते, कारण गरज आज नाही, ती फ्युचर नीड आहे. गरज कधी उद्भवेल माहीत नाही, परंतु आज तर गरज नाही. आता काही काही लोकांचा मेडिक्लेमचा क्लेम नाही आला मेडिक्लेम पॉलिसीचा, तर म्हणतात आमचे पैसे वाया गेले. मग मित्रांनो काय होतं, आता जे हॉस्पिटलमध्ये लोक आहेत ना, ते आयुष्य वाढवण्यासाठी पैसे मोजतात, ट्रीटमेंट घेतात. म्हणजे काय करतो, आपलं पुढचं आयुष्य वाढवण्यासाठी, मिळते का वाढवून माहीत नाही, परंतु पैसे तर टाकत असतात. इथं सगळं गॅरंटेड मिळतं, म्हणजे गॅरंटेड प्रॉडक्ट नाही घेतल्यावर गॅरंटी कुठंच मिळत नाही आणि पैसे तर जातात. आपली फसवणूक आपल्या विचारामध्ये, कर्मामध्येच आहे आणि ती दुरुस्त करण्याची गरज आहे. तसं जर नाही केलं तर हे असंच आयुष्य चालू असतं. अधिक माहितीसाठी मला फोन करा. इन्शुरन्सचे प्रॉडक्ट मजबूत घ्या, कारण उद्या मिळेल का नाही सांगता येत नाही. कारण इन्शुरन्स अशी वस्तू आहे, दिसत नाही, जसं ऑक्सिजन दिसत नाही, परंतु त्याची इफेक्ट किती आहे. कोरोनामध्ये पाहिले ना, ऑक्सिजन न मिळाल्यामुळे किती लोकांचा मृत्यू पडलेला आहे, ऑक्सिजनचं प्रोडक्शन वाढत नाही. तसंच आहे इन्शुरन्सची ताकद ही प्रॉब्लेम आल्यास बऱ्याच लोकांना कळते आणि अगोदर आपण घेत नाही. अधिक माहितीसाठी मला फोन करा. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे LIC of इंडियाकडे आणि मेडिक्लेमची पॉलिसी स्टार हेल्थची घ्या. मित्रांनो, इन्शुरन्स कंपनी पॉलिसी विकण्यासाठी तर आम्हाला प्रतिनिधी म्हणून नेमलेला आहे, परंतु आम्ही काही जणांना पॉलिसी देऊ शकत नाही. त्याचं कारण आहे, त्या नियमामध्ये बसत नसतात, ते वय जास्त झालेलं असतं, फिजिकल प्रॉब्लेम असतात. मग आपणच आपल्याला अपात्र ठरवतो.
इलेक्शनमध्ये काय असतं, निवडून येण्यासाठी सगळेच प्रयत्न करतात ना, परंतु इथून आपण हरण्यासाठी प्रयत्न करतो. म्हणजे नको म्हणतो म्हणजे आपण हारतो ना, आणि पुन्हा मागितल्यानंतर मिळत नाही, म्हणजे आपण 100% आपली हार करतो. म्हणजे कसं आहे, प्रॉफिटसाठी आपण काम करत नाही, आपण लॉससाठी काम करतो. असं आपलं बुद्धी, विचार, वेळ, पैसे आपण नुकसानासाठी वापरतो. आता आपण पैसे असेल तर सुद्धा काही काही लोक पॉलिसी करत नाहीत. कुठं जातात माहिती आहे का? म्युच्युअल फंड, SIP. गुंतवणूक कुठली वाईट नाही, परंतु त्याच्यात ताकद नाही संकटात मदत करायची, आणि असली तरी कमी पॉवर आहे. 10 लाखाचा फ्लॅट घेतला तर तो कितीला विकेल? 5 लाखालाच विकेल अडचणीच्या काळात. म्हणजे आपली किंमत आणि आपलं संकट आपणच वाढवत असतो. जागे राहणं, प्लॅनिंग करणं एवढं आपल्या हातात आहे आणि ती वेळेच्या अगोदर केलं तरच तुम्ही फायद्यात राहाल, नाहीतर कष्ट करून दुसऱ्याचा किस्सा भरणार, तुमचा खाली होणार नक्की. Okay, thank you.